Mumbai तल्या पूल दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झालाय, मात्र शिवसेनेला त्याचं काहीही सोयरसुतक नसल्याचंच दिसतंय. आमची Mumbai म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंनी घटनास्थळी न जाता अमरावतीतल्या मेळाव्याला जाणं पसंत केलं, त्यामुळे उद्धव ठाकरेंवर चहूबाजूंनी टीकेची झोड उठतीये.
मायानगरीची सत्ता हवी, जनतेचं दुःख नको.
बी एम सी घोटालेबाज, सबसे बड़ा करप्ट डिपार्टमेंट Mumbai का बी एम सी है, उसको निकालो, खारिज करो ऐसे ऑफिसरों को जो लोगों की जान की परवाह नहीं करते।
आमची Mumbai म्हणणारे उद्धव ठाकरे आहेत तरी कुठे? मुंबईकरांच्या जीवापेक्षा प्रचार महत्वाचा वाटतो का? गुरुवारी झालेल्या Mumbai तल्या सीएसएमटी स्थानकाजवळच्या पूल दुर्घटनेत सहा जणांचे बळी गेले, तर तीसहून अधिक जखमी झालेत. पण शिवसेनेला याचं काहीही सोयर सुतक नाही असा आरोप विरोधकांकडून होतोय. मुंबईकरांचा भार वाहणाऱ्या महापालिकेत शिवसेनेची सत्ता आहे. Mumbai त इतकी मोठी दुर्घटना घडल्यानंतरही शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे दुर्घटनास्थळी फिरकलेच नाहीत. सुरक्षेच्या कारणास्तव कदाचित ते दुसऱ्या दिवशी रुग्णालयात जखमींची भेट घेतील किंवा शिवसेना नगरसेवकांशी चर्चा करतील अशी अपेक्षा होती, पण तसंही काही घडलं नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे नेमके आहेत तरी कुठे हाच सवाल उपस्थित होत होता. अखेर पक्षप्रमुख दिसले ते थेट अमरावतीतल्या युतीच्या मेळाव्यात. इथं तरी ते Mumbai तल्या दुर्घटनेबद्दल चार शब्द बोलतील अशी भाबडी आशा तमाम mumbaikar बाळगून होते. पण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर स्वार झालेल्या उद्धव ठाकरेंना दुर्घटनेचा सपशेल विसर पडला. प्रचाराच्या भाषणात शोक व्यक्त करणं युतीसाठी कदाचित अपशकुन ठरेल म्हणून की काय त्यांनी दुर्घटनेबद्दल एक चकार शब्दही काढला नाही. विशेष म्हणजे याच शिवसेनेच्या महापौरांनी दुर्घटना झाली त्या दिवशी हा पूल आमचा नाहीच अशी भूमिका जगजाहीर केली होती. पण अखेर सत्य समोर आलंच आणि टोलवाटोलवी करणाऱ्या सेनेचा मुखवटा गळून पडला.
Mumbai महापालिका ही प्लॅनिंग अथॉरिटी आहे. या प्लॅनिंग अथॉरिटी असल्यामुळे जी वेगवेगळी प्राधिकरणं आहेत, मग रेल्वे असू देत, या सगळ्यांनी Mumbai महापालिकेशी सुसंवाद साधायला हवा. एका अधिकाऱ्याने सांगितलं तो पूल रेल्वेचा आहे. रेल्वेच्या अधिकाऱ्याशी मी बोलल्यावर तो म्हणतो तो पूल महानगरपालिकेचा आहे. अशा प्रकारचं मग माझ्या लक्षात आलं काहीतरी ब्लेम.
बी एम सी का पैंतीस हजार करोड़ का बजट है जो बड़े बड़े स्टेट का नहीं है, तो वो बजट सरकार यूटिलाइज क्यों नहीं कर रही है? किस चीज में यूटिलाइज हो रहा है? छह हजार करोड़ रुपए का स्टैचू बनाने में? या पब्लिक सेफ्टी का मामला है, सरकार जवाबदार है, सरकार को पूरी जवाबदारी लेना चाहिए। बी एम सी घोटालेबाज, सबसे बड़ा करप्ट डिपार्टमेंट Mumbai का बी एम सी है, उसको निकालो, खारिज करो ऐसे ऑफिसरों को जो लोगों की जान की परवाह नहीं करते।
एरवी इतर सत्ताधाऱ्यांना कायम उपदेशाचे डोस पाजणाऱ्या पक्षप्रमुखांनी Mumbai तल्या दुर्घटनेनंतर महापौरांचे आणि पालिका प्रशासनाचे कान का पिळले नाहीत? दरवेळी आमची Mumbai म्हणत लोकांना भावनिक साथ घालायची आणि मुंबईकरांच्या सुरक्षेचा मुद्दा आला की त्याला सोयीस्करपणे बगल द्यायची, हीच सेनेची भूमिका आहे का, असे सवाल आता तमाम mumbaikar उपस्थित करतायत. Bureau report, Saam T V.